नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑफिसर Vishal Jagtap या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण खूप महत्त्वाची माहिती म्हणजे जी U P S C E P F O जे अकाउंट ऑफिसर आहे किंवा एन्फोर्समेंट ऑफिसर अशा दोन पदे आहेत मित्रांनो, त्याची रिक्रुटमेंट आलेली आहे दोन हजार पंचवीसची. ही रिक्रुटमेंट आधीच आलेली आहे, पण आपल्याला व्हिडिओ बनवायला थोडंसं लेट झालेलं आहे. पण एवढं पण लेट नाही झालं की तुम्ही फॉर्म भरू शकत नाही, आहे ना. तुम्ही आजच्या आज मित्रांनो याचा फॉर्म भरायचा, थोडासा व्हिडिओ बघून घ्यायचा आहे काय काय आहे, तर कंप्लीट डिटेल ही असणार आहे यामध्ये, बरोबर. तर बघा, जास्त वेळ न घालवता सुरू सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि खूप जबरदस्त पोस्ट आहे मित्रांनो, एकदम जबरदस्त काम, एकदम क्वालिटीचं काम आहे आणि इज्जतीचं काम आहे, खूप जबरदस्त पोस्ट आहे. त्यासाठी सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा नक्कीच, आणि कमेंटमध्ये पण तुम्हाला सांगा काय अडचण येत असेल फॉर्म भरताना वगैरे, तर कमेंटमध्ये पण तुम्ही सांगू शकता. चला, जास्त वेळ न घालवता आपण चालू करूयात. <clears throat> बघा बघा याच्यामध्ये काय आहे, आता तुम्हाला जॉब प्रोफाईल सांगतो, नंतर सॅलरी सांगतो किती आहे, एलिजिबिलिटी सांगतो, आणि कसा कसा फॉर्म वगैरे भरायचा किंवा बाकीच्या गोष्टी पण आपण बघणार आहेत. बघा याच्यामध्ये जॉब प्रोफाईल काय असणार आहे बघा, एन्फोर्समेंट ऑफिसर किंवा अकाउंटंट ऑफिसरसाठी. बघा, enforcement of E P F act आहे ना, त्याचे एन्फोर्स करणे, इन्स्पे इन्स्पेक्शन करणे, ऑडिट्स करणे, हँडलिंग ग्रीव्हिरिय ग्रीव्हियन्स आहे ना, काही तक्रार असेल त्याचे हँडल करणे, अकाउंटिंग अँड फायनान्स ओव्हरसाईट बघणे, लीगल प्रोसिडिंग करणे आणि अवेअरनेस एज्युकेशन, बरोबर. याच्या म्हणजे हे त्याचं काम असतं, जॉब प्रोफाईल आहे. आता पुढं आहे बघा, बेसिक पे याच्यासाठी किती आहे. बघा, बेसिक पे याच्यासाठी आहे सत्तेचाळीस सहाशे, ही बेसिक पे आहे, म्हणजे हा पगार नाही मित्रांनो, ही बेसिक पे. नंतर एच आर ए वगैरे ते ॲड होऊन नंतर तुमचा इन हँड सॅलरी इथं पण दिलेलं आहे. बघा, ही बेसिक पे एवढा असू शकते किंवा एक लाख एकावन्न हजार लेवल एट चालू होतं. ग्रॉस सॅलरी आहे त्याची शहाऐंशी हजार, बघा एक पाऊण लाख ग्रॉस सॅलरी आहे. इन हँड पगार किती येतो बघा, पंच्याऐंशी हजार पाचशे इन हँड येतो. आणि अलाउन्सेस हे वेगळेच आहे ना, D A, H R A, T A, medical हे अलाउन्सेस काय वेगळेच आहेत त्याच्यामध्ये. तर बघा आता याच्यामध्ये तुम्ही म्हणाल सर एवढं तुम्ही आम्हाला सांगता, तर याच्यासाठी मग एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे. तर बघा क्रायटेरिया एकदम सिम्पल आहे बघा, qualification bachelor degree in any discipline आहे ना, बॅचलर डिग्री असावी, कोणत्याही शाखेतील पदवीधर पाहिजे. एज लिमिट किती आहे बघा, जनरल किंवा ई डब्ल्यूसाठी तीसच्या कमी पाहिजे आहे ना, तीस नाही पाहिजे, तीसच्या कमी पाहिजे. ओ बी सी आहे ना तीस प्लस तीन म्हणजे तेहतीस येणार, एस सी एस टी तीस प्लस पाच म्हणजे पस्तीस येणार, आणि पी डब्ल्यू प्लस टेन आहे है ना, प्लस टेन आहे. आता मित्रांनो याची सिलेक्शन प्रोसेस एकदम सिम्पल आहे, जास्त काय अवघड याच्यामध्ये नाही आहे. सिलेक्शन प्रोसेस काय आहे बघा, बघा सिलेक्शन प्रोसेस आहे की रिटर्न एक्झाम एक होणार फक्त, रिक्रुटमेंट टेस्ट असणार आहे एक, नंतर ना त्याचा एंट्री होणार आहे ना पर्सनॅलिटी टेस्ट, आणि नंतर डायरेक्ट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, म्हणजे दोनच एक एकच एक्झाम आहे, फक्त एक एक्झाम आणि तुमचं सिलेक्शन. इंटरव्ह्यू तुम्हाला माहीत आहे दहा पंधरा वीस मिनिटाचा इंटरव्ह्यू फक्त असतो, आणि त्याच्यासाठी फक्त चांगलं प्रिपरेशन आपल्याला करायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे आणि मेडिकल एक्झामिनेशन आहे ना, हे तर सगळ्याच एक्झाममध्ये असतं आहे ना, सगळ्याच ह्याच्यामध्ये.
आता इम्पॉर्टंट डेट तुम्ही म्हणाल सर याचे मग इम्पॉर्टंट डेट काय आहेत, तर बघा इम्पॉर्टंट डेट काय आहे, तर नोटिफिकेशन रिलीज कधी झाली आहे बघा बावीस जुलै दोन हजार पंचवीस आहे ना. नंतर ॲप्लिकेशन स्टार्ट कधीपासून झाले तर एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसपासून स्टार्ट झाले. आणि ॲप्लिकेशनची लास्ट डेट कधी आहे तर अठरा ऑगस्ट आहे. आज आहे सोळा तारीख, बरोबर, आज आहे सॉरी सॉरी आज सतरा तारीख आहे. तर तुमच्याकडे दोन दिवस आहेत, तुमच्याकडे दोन दिवस आहेत म्हणजे आजचा दिवस सतरा आणि अठरा. तुम्ही उद्यापर्यंत रात्री बारा वाजेपर्यंत म्हणजे अकरा वाजून एकोणसाठ मिनटापर्यंत तुम्ही भरू शकता. हा फॉर्म तुम्ही भरू शकता आणि भरलाच पाहिजे मित्रांनो. याची एक्झाम होईल नोव्हेंबरमध्ये. याची एक्झाम कधी होईल? नोव्हेंबरमध्ये. आज तुम्ही फॉर्म भरा, याच्यानंतर मग याचा सिलेबस वगैरे काय असतो त्याचा पण आपण सेपरेट व्हिडिओ घेऊन येऊयात आहे ना. पण आज तुम्ही फॉर्म भरून ठेवा मित्रांनो आणि कमेंट करा. पुढं आहे बघा, पुढं आता टोटल वॅकन्सी किती आहे काय आहे बघा. टोटल वॅकन्सीज याचे किती आले आहे, एकशे छप्पन आलेले आहेत या दोन पदांसाठी, एन्फोर्समेंट ऑफिसर आणि अकाउंटंट ऑफिसर आहे ना. नंतर मग ए पी एफ सी त्याच्यासाठी आहेत, पण आपल्याला या दोनसाठी बघायचं आहे. नंतर त्याची सॅलरी तुम्हाला मी आत्ताच सांगितली, एलिजिबिलिटी क्रायटेरिया सांगितला, सिलेक्शन प्रोसेस काय आहे ते सांगितलं आणि ॲप ॲप्लिकेशनची डेट कधीपर्यंत आहे ते पण तुम्हाला सांगितलं. जर विद्यार्थ्यांना तुम्हाला माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतात. आणि हा फॉर्म कोण भरत नाही मित्रांनो, है ना. जास्त म लोकांना माहीत नसतं किंवा याच्यामध्ये इंटरव्ह्यू आहे, यू पी एस सीची एक्झाम आहे वगैरे वगैरे असे मिथ्स म मुलांच्या डोक्यामध्ये बसलेले आहेत. त्यामुळं हा फॉर्म तुम्ही भरला पाहिजे. आणि यात अकाउंटचा पण पार्ट आहे बऱ्यापैकी आहे ना, अकाउंटचा सिलेबस पण याच्यामध्ये आहे. त्यामुळं अकाउंटच्या मुलांसाठी एक एज आहे मित्रांनो. त्यामुळे जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका मित्रांनो, आणि सबस्क्राईब तर नक्कीच करून ठेवा जेणेकरून असेच अपडेट तुम्हाला येतील. धन्यवाद.